ओठांवर हसू मनात गंध, फुलं सांगतात जीवनाचा छंद, कोमलतेत दडलेली ताकद अपार, निसर्गाने रचलेला हा सुंदर संस्कार. तर किती सुंदर आणि छान असतात ही बोगनवेलची फुलं, इतकी छान दिसतात आणि एकदम अशी कागदासारखी असतात, म्हणून त्याला कागदी फूल पण म्हणतात. तर माझ्याकडे तीन आहेत म्हणजे झाडं बोगनवेलचे आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणण्यापेक्षा दोनच कलर आहेत सध्या तरी. थोडेसे एक राणी कलर आहे आणि थोडासा रेड कलरमध्ये येतो. आणि बाकीचे आम्ही काही क कटिंग्स आणलेले आहेत, तर ते पण लावलेत आता बोगनवेलचे आणि त्यालासुद्धा छान असे पानं येत आहेत. तर तर हा व्हिडिओ झाडांशी रिलेटेडच आहे. तर माझ्याकडे कुठली कुठली झाडं आहेत तर मी ते सांगणार आहे आज तुम्हाला. तर मोरपंखची हे आहे, तर मोरपंख आहे आणि ह्यात माझे दोन झाडं आहेत आणि हे बांबू बांबूचे आहेत तीन झाड. तर ह्याची आता सध्या कंडिशन नाही आहे एवढी चांगली, कारण सध्या आभाळामुळे काय काय माहीत कशामुळे झाले, पण ह्याची पानं जी आहेत ती पिवळी पडून गळायला लागलेत, त्यामुळे तेवढे असे छान नाही दिसत. ज्याप्रमाणे झाडं हिवाळ्यात सॉरी हिवाळ्यात नाही तर पावसाळ्यामध्ये पावसामध्ये भिजून जेवढी सुंदर आणि हिरवीगार टवटवीत दिसतात तशी झाडं हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात दिसत नाही. जो टवटवीतपणा आहे तो दिसत नाही झाडांचा. आपण त्याची कितीही केअर घेतली तरी त्यातल्या त्यात हे असं वातावरण जर बिघडत राहिलं आभाळामुळे ते, तर त्याचासुद्धा इफेक्ट होतो झाडांना, कारण त्यामुळेही झाडाची पानं जी आहेत ती पिवळी पडायला लागतात आणि गळ गळून पडतात, त्यामुळे झाड थोडंसं वेगळंच दिसायला लागतं. तर हे एक आहे छोट्याशा माठात लावलेलं, त्याचं नाव नाही माहीत काय, पण ते पण खूप सुंदर आहे, छान दिसतं. तर चाफ्याचे आहे, चाफ्याची तीन चार प्रकारची झाडं आहेत माझ्याकडे. एक मोठ्या कुंडीत लावलेली नागचाफा आहे आणि दोन तीन वेगवेगळ्या ह्याचे आहेत चाफा. तर हा आंब्याला खूप छान असा फुलोरा आलेला आहे. तर आता आंबे कधी लागतील माहीत नाही, पण खूप सुंदर आणि खूप छान झाले झाड, असं बहरले, खूप सुंदर दिसत आहे. तर खूप भरपूर झाडं आहेत माझ्याकडे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. काहींची नावं माहीत आहेत, काहींची नावं नाही माहीत, झाडांना काय म्हणतात ते ॲक्च्युली माहीत नाही, पण जी सुंदर वाटतात, जी दिसायला छान दिसतात झाडं, आणि त्यातल्या त्यात मला जी मोठ्या पानांची झाडं असतात ती खूप आवडतात, त्यामुळे बऱ्यापैकी मोठ्या पानांची झाडं पण आहेत माझ्याकडे. तर पोर्चमध्ये बऱ्यापैकी बरीचशी झाडं ठेवलेली आहेत, कुंड्यामध्ये लावलेली आहेत आणि वरती गच्चीवरती पण ठेवलेले आहेत. तर हे बाहेरचा एरिया, तिथे पण असेच आता असं हवा सुटत आहे आणि त्या त्यामुळे पानंही गळून खूप गर्दा झालेला बाहेर. स्वस्तिकचं आहे, आंब्याचं, चिक्कूचं आणि सगळ्यात मोठं जे झाड आहे ते बकुळ नाव आहे त्या झाडाचं, तर ते पण आहे. आणि नागचाफा आहे, परत तिथे नागवेल पण लावलेली आहे, जी विड्याची पानं म्हणतो आपण ती पण लावलेली आहे. तर हे छोटे छोटे आहे, छोट्या कुंड्यांमध्ये लावलेले मनी प्लांट. मनी प्लांट मला खूप आवडतं. मनी प्लांट, स्नेक प्लांट आणि रेड मंचुरा म्हणजे मला खूप जास्त आवडतात ते. स्नेक प्लांटचं कसं असते, त्याला खूप जास्त केअरची गरज लागत नाही आणि घरात आपण ठेवू शकतो ते, घरात व्यवस्थित चांगलं ग्रो करते ते, त्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. तर हे गच्चीवरची झाडं आता सध्या ऊन भरपूर लागत आहे, त्यामुळे झाडांना थोडंसं पिवळसर कलर आला आहे.
आणि हे जे आहेत ते बोगनवेलचे जे काड्या ज्या आहेत त्या आणून लावलेल्या, तर त्याला पण छान असं ग्रो करत आहेत ते, त्यांना पण नवीन पानं फुटलेली आहेत. खूप साऱ्या आणल्या, सव्वीस काड्या आहेत आणि त्यातही वेगवेगळ्या कलरच्या आहेत. पांढऱ्या कलरची आहे, पिवळा कलर, ऑरेंज कलर आहे, परत राणी कलर आहे, त्यामध्ये डार्क गुलाबी, फेंट गुलाबी आणि रेड कलर आहे, डार्क रेड कलर. तर खूप सारी आहेत कलर वेगवेगळी आणि आता थोडे मिक्स झाले, त्यामुळे जोपर्यंत त्याला फुलं येणार नाही तोपर्यंत कळणार नाही की कुठलं जी काडी आहे ते कुठल्या कलरची आहे. तर बरीचशी झाडं आहेत. तर हे हिरव्या कलरच्या ज्या कुंड्याच आता त्या ऑनलाईन घेतलेल्या आहेत, त्याच्यात छान बऱ्यापैकी माती बसते आणि झाडं पण मोठाली लावू शकतो आपण त्यात. तर वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि हा कलर किती सुंदर दिसत आहे, किती छान आहे, म्हणजे एकदम असा मस्त. तर राणी कलर आहे हा आणि खूप छान. आता ह्याची पानं थोडीशी साईजला मोठी राहतात आणि थोडं पिवळसर कलरमध्ये, आणि हे जे आहे थोडासा लालसर कलर येतो फुलांचा आणि ह्याची पानं जे आहेत ती साईजला लहान आणि डार्क रेड कलरमध्ये, सॉरी ग्रीन कलरमध्ये येतात. तर खूप सुंदर दिसते आणि ज्या ह्याच्या वेली जास्त वाढ वाढतात आणि त्यानंतर तेव्हा फुलांचा जेव्हा बहर येतो याला तर खूप सुंदर दिसते. बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेले आहेत, म्हणजे अख्खं एक भिंत अशी कवर करून घेतात, इतके सुंदर दिसतात. तर मला गॅलरीमध्ये ह्यांचंच जास्त लावायचं आहे, बोगनवेलच जास्त लावायचे आहे, जेणेकरून एक छान असा मांडव तयार होईल आणि त्याची सावली होईल आणि दिसायला सुंदर दिसेल. तर हे केळीचं आहे, सो सो कंडिशनमध्ये आहे, फार काही त्याला असं नाही, पानं येत आहेत वाळून चाललेत. आणि ही आहे मधुमालती, ही पण खूप सुंदर आहे. ह्याला जेव्हा फुलं येतात ना इतकं सुंदर दिसतं हे वेल. तर ही पण आहे खालून वरपर्यंत घेतलेली आहे. खाली आधी भरपूर वाढलेली होती तर खालचं सगळं कट केलं आणि एकच जी काडी आहे ती वर सोडली, तर त्यालाही नवीन नवीन छान पानं आलेली आहेत आणि फुलं पण यायला लागले ते. आणि हे समोरचं थोडंसं छोटे जागा आहे तर त्या जागेतसुद्धा हे छोटे छोटे झाडं लावलेले आहेत आणि हे विड्याच्या पानाची वेला इथे पण लावली. तर खाली चिकूचं आहे, हे जे आहे बकुळ नाव आहे या झाडाचं, खूप मोठं आहे आणि आमच्या लाईनला बऱ्यापैकी तीच सगळी झाडं आहेत. खूप छान आहे, छान राऊंड शेपमध्ये येते आणि सावली पण छान देते. आणि हे आहे मोगरा. तर मोगरा याचं फुल पण खूप सुंदर आहे आणि वास पण इतका छान आहे, असं मस्त. जेव्हा रात्रीला फुलं उगवतात ना तेव्हा म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये वास पसरतो, इतकं छान आहे त्याचं. आणि हे आहे स्वस्तिकचं, ते डबलवाला स्वस्तिक आहे, त्यालाही रोग पडला आहे, ते पूर्ण पानं त्याचे गेले गळून. आता कळ्या येत आहेत, कळ्या फुलं किती येतील नाही माहीत. आणि हे आहेत काही पामचे, तर मी आता पायऱ्या खाली ठेवलेत जेणेकरून त्यांना जास्त ऊन लागणार नाही अशा पद्धतीने. तर कारण उन्हानं हे पानं पिवळे पडायला लागले आणि खराब व्हायला लागले. सो कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे आहे गोकर्णाची वेल, तर पूर्ण कट करून टाकली होती मी आणि आता परत ग्रो होत आहे ती. तर छान तिला वाढल्यावर मी छान असं तिला शेप देणार आहे. So thank you.